पुणे बालक पुस्तक जत्रा, बाल पुस्तक जत्रा अशी आपण 22 ते 25च्या दरम्यान करतो आहोत. खरं तर पुणे पुस्तक महोत्सवाची आपल्या सगळ्यांना माहिती आहेच की आपण काय काय केलेलं आहे. पुणे महानगरपालिका, राष्ट्रीय पुस्तक न्यास, पुणे पुस्तक महोत्सव आणि संवाद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने ही सगळी जत्रा आता होणार आहे. या पत्रकार परिषदेसाठी आदरणीय राजेशजी पांडे इथं आहेत, माननीय कामठे साहेब पुणे महानगरपालिकेकडून आलेले आहेत, प्रसाद मिरासदार सर आहेत आणि संवाद पुणेचे सुनील महाजनजी आहेत. तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि राजेशजींना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करा.
पुणे महानगरपालिकेचे कामठे साहेब, संवादचे सुनील महाजन, सुनील महाजन साहेब, मिरासदारजी, डॉक्टर चाकणे, सर्व पत्रकार बंधू भगिनी, एक थोडा बऱ्याच महिन्यांपासून चाललाय विचार, गेले 4 महिने विशेषतः मी आणि सुनील महाजन, मिरासदार, आम्ही सगळेजण खूप याच्यावरती चर्चा करत होतो की आपण लहान मुलांसाठी काहीतरी करावं. विशेषतः मी नॅशनल बुक ट्रस्टचा ट्रस्टी आहे, त्यामुळे आता एक वर्ल्ड बुक फेअर आम्ही दिल्लीत घेतलं भारत मंडपमध्ये. खूप मोठं असतं, 25-30 लाख लोक त्याला येतात. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही गेलो होतो तर तिथे आम्ही एक लहान मुलांचं दालन बघितलं. तिथे 9 दिवसामध्ये जवळजवळ 4-4.5 लाख लोकांनी भेट दिली आणि मला असं वाटलं की तिथे पालक पण आणि मुलं पण खूप एन्जॉय करतायत. म्हणजे आपण या सगळ्या डिजिटल ड्रग्सच्या बाहेर पडायचं असेल तर काहीतरी चांगले सोल्युशन, ऑप्शन्स, पर्याय असले पाहिजेत आणि त्या दृष्टीने काय करता येईल असं म्हणून आम्ही तो एक विचार केला आणि मग त्यातनं एक चांगलं मूर्त स्वरूप त्याला आलंय. विशेषतः मी पुणे महानगरपालिकेचे मनापासून आभार मानेल आयुक्त भोसले साहेबांचे, बल्लाळ सरांचे, कामठे सरांचे, आणि त्यांनी खूप प्रोॲक्टिव्हली या सगळ्या विषयामध्ये सोबत आमचे आले आणि त्यांचं जी काही सुविधा आहे महापालिका म्हणून ते त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिले या सगळ्या विषयामध्ये. आणि राष्ट्रीय पुस्तक न्यास आपल्या बरोबर आहे भारत सरकारचं, महाराष्ट्र शासनाचं शालेय विभाग पण बऱ्यापैकी मदत या सगळ्या विषयात करणार आहे. त्यामुळे एक अनोखा प्रयोग आहे. मला खात्री आहे की मुलं एन्जॉय करतील, पालक एन्जॉय करतील. भरपूर उपक्रम आहेत, खूप कार्यक्रम आहेत, म्हणजे कार्यक्रमांची मालिका आहे रोजच्या रोज, इतक्या गोष्टी असणार आहेत. लहान मुलांसाठी आहे, पालकांसाठी एंगेजमेंट आहे, मुलांना आत सोडून पालकांना हेल्थ चेकअप करण्यासाठी सुद्धा व्यवस्था आहे पूर्ण त्यांची.
अशा सगळ्या प्रकारच्या एंगेजमेंट आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मुलांना येणाऱ्यांना आपण खाऊ पण देणार आहोत, कारण शेवटी हे अट्रॅक्शन असतं मुलांसाठी. त्यामुळे शाळेला सुट्टी आणि पुस्तकांशी गट्टी निर्माण व्हावी म्हणून ही पुणे बाल पुस्तक जत्रा 2025 आपण करतो आहोत. या सगळ्या विषयाचं एक डिटेल पत्रक आपल्याला दिलेलं आहे. एका वेळेस अनेक गोष्टी चालणार आहेत. म्हणजे खाऊ गल्लीमध्ये मुलं खाण्याचं एन्जॉय करतील, तिथेही काही स्पर्धा खाण्याच्या चालतील. पारंपरिक खेळ जे आपण केवळ ऐकतो, कदाचित या पिढीने ते बघितले पण नाही असं म्हटलं तरी धाडसच होईल. पण या मुलांनी कधी भोवरा खेळताना बघितलं नाही, या मुलं कधी विटी दांडू खेळत नाही, ही मुलं कधी गोट्या खेळत नाही, ही मुलं कधी कुठल्याच प्रकारचे अगदी त्या टायरचा पण खेळ खेळत नाही. त्यामुळे असे एक 10, 12, 13 खेळ त्या ठिकाणी आपण ठेवले आहेत. रोज संध्याकाळी हे सगळे खेळ मुलं एन्जॉय करतील. त्या खेळांचं साहित्य त्याच ठिकाणी जर घ्यायचं असेल तर तेही मिळेल मुलांना, त्याची पण व्यवस्था आपण त्या सगळ्या ठिकाणी करतोय. विज्ञानाचे काही उपक्रम चालणार आहेत, ज्या ज्या मुलाला जे जे आवडेल, ऐतिहासिक सगळं असणार आहे. म्हणजे गोष्ट इथे संपत नाही या कार्यक्रमाचा एक मावळा खेळ असं त्यांनी एक वेगळं त्या ग्रुपने बसवलेलं आहे. आणि अशा सगळ्या वेगळ्या खूप गोष्टी आहेत, अजून खूप गोष्टी याच्यात ऍड होणार आहेत. पण एक मुलांच्या दृष्टीने एक पर्वणी या सगळ्या विषयाची होणार आहे. तुमचं सहकार्य सगळ्यांचं असतं, याला कुठलाही बाकी काही नाहीये. केवळ मुलांची एंगेजमेंट, मुलांची इन्व्हॉल्वमेंट, मुलांचं एका अर्थाने ते या सगळ्या गोष्टीत पुन्हा एकदा रममाण होणं असा एक शुद्ध हेतू ठेवून आम्ही सुनील महाजनजी, मी आणि आमचे पुणे महानगरपालिका या सगळ्यांच्या मदतीने कार्यक्रम करतोय. कोण येणार आहे, पाहुणे कोण असणार आहे, उद्घाटन काय आहे, हे माझ्या दृष्टीने तसं दुय्यम आहे. सगळेच येतील मान्यवर मोठ्या प्रमाणात. माननीय चंद्रकांत दादा पाटील आहेत, माननीय मुरलीधर मोहोळ आहे, शालेय शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे आहेत, उद्योगमंत्री माननीय उदय सामंत आहे. या सगळ्यांचं या सगळ्या विषयामध्ये मार्गदर्शन आहे या सगळ्या विषयामध्ये. आणि एक पुण्याच्या एकूण सगळ्या सांस्कृतिक चळवळीत एक नवीन एक मानांकन होईल अशा प्रकारचा हा उपक्रम होईल असा मला विश्वास या सगळ्याचा वाटतो. मी काही सगळ्या गोष्टी सांगत नाही, ते सगळ्या गोष्टी डिटेल याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. याच्यावर तर आपण चांगली बातमी बनवावी. आपल्यालाही काही सुचत असेल आता मला एकाचा फोन आला, एका मोठ्या क्रिएटिव्ह आर्टिस्टचा, की आपण तिथे लहान मुलांसाठी लाईव्ह चिंटू ठेवू शकतो का आणि चिंटूचे बॅकग्राऊंड करून मुलांचा एक सेल्फी पॉईंट करू शकतो का. तर अशा अनेक गोष्टी सुचत आहेत, पण या जागेची मर्यादा बघता आणि पहिलंच वर्ष असल्यामुळे याच्यापेक्षा मोठं धाडस न करता आपण हे करतोय. पूर्णपणे मोफत आहे, कुठल्याही प्रकारचं चार्ज नाही आहे. तिथे जे पुस्तकांचे स्टॉल असणार आहेत साहित्याचे, केवळ लहान मुलांचं साहित्य, कुठलंही मोठं नाही, ते सुद्धा अगदी नाममात्र म्हणजे मोफतच आहे, त्यालाही कुठलं नाही. आम्ही त्यांनाही असं म्हटलं की खूप डिस्काउंटमध्ये पुस्तकं द्या. नॅशनल बुक ट्रस्टतर्फे आम्ही मुलांना भरपूर पुस्तकं गिफ्ट देणार आहोत, तेही असणार आहे, खाऊही देणार आहोत या सगळ्या विषयामध्ये. तर असा एक उपक्रम आहे सगळा, त्याची एक माहिती देण्यासाठी आज आम्ही तुम्हाला बोलवलं आहे. समजा काही आपल्याला जोडायचं असेल, विचारायचं तर विचारा.
पुणे जत्रामध्ये किती भाषेचे पुस्तक असतात?
इव्हन नॅशनल बुक ट्रस्ट जी बाल साहित्य आहेत ती खूप आहेत, त्यांचेच काहीशे हजार पुस्तकं त्या ठिकाणी असतील. त्यामुळे पुस्तकांची पर्वणी खूप मोठी असेल, सगळ्या भाषांमधली असेल.
सर, आपला किती अंदाज आहे, किती?
हजारोच्या संख्येने येईल असं वाटतं. म्हणजे ही मुलांची आणि मुलांच्या आईवडिलांची एक भूक आहे असं मी मानतो, की अशा सुट्टीच्या काळामध्ये मुलांना असं काहीतरी मिळालं पाहिजे आणि त्यामुळे मोठ्या संख्येने येतील.
आता सुट्टीचा काळ आहे तर ते आता
पण जनरल अपील, होर्डिंग लावणं, तुमच्यासारख्या सगळ्या वर्तमानपत्रातनं बातमी जाणं, याच्यातनं लोक येतील. ते काय म्हणजे तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही चौकटीत तर सगळ्यांनी तुमच्या तुमच्या मीडियामधून दिलं पाहिजे. तो स्कॅन करून आईवडिलांनी मुलांनी रजिस्टर करायचा आहे. याचा अर्थ त्यांनीच यायचं असं नाहीये, तिथे आले पण येणाऱ्या प्रत्येकाचा आम्ही QR code घेणार आहोत. प्रत्येक मुलाचा प्रत्येकाचा एक QR code scan करून त्याची माहिती घेणार आहोत तिथे आल्यावर किंवा आधी, दोन्ही अर्थाने. त्यामुळे एक आपल्याकडे माहिती पण येईल की बुवा इतके आले अशा अर्थाने. पण मोठ्या संख्येने ज्या प्रकारचा प्रतिसाद, म्हणजे आम्ही आज पहिल्यांदा घोषित केलंय, पण महाजन साहेब सांगतील की अशी कल्पना मांडल्यावरती आमचे 2 दिवसात सगळे स्टॉल बुक झाले. म्हणजे 60
स्टॉल किती?
प्रकाशकांचे, बाल साहित्याचे 60 स्टॉल, जागा नाहीये, एकूण 70 स्टॉलची जागा आहे तिथे, पण 10 स्टॉल आम्ही बाकी सगळ्या गोष्टींना दिलेले आहेत.
फक्त बाल साहित्यच असणार.
तर 60च्या 60 स्टॉल बुक झाले. अरे बाल साहित्यामधले लमो कडू पासून, बर्वे मॅडम पासून, चिंटूकार यांच्यापासून सगळी लोक येणार.
साहित्य अकादमी
साहित्य अकादमीमध्ये बाल साहित्यात ज्यांना ज्यांना अवॉर्ड मिळालेला आहे असे सगळे लहान बाल साहित्यातले सगळे लेखक येणार आहेत.
आणि तिथे थांबणार आहेत. तिथे वेगवेगळे दालन करतोय आपण, म्हणजे लहान मुलांना गोष्टी सांगण्याचं एक दालन करतोय. बघा आता कुठे गोष्टी सांगण्याचं स्टोरी टेलिंग आता बंद झालंय तसं, तर स्टोरी टेलिंग सुरू राहील. लहान मुलांच्या काही पुस्तकांचं प्रकाशन त्या ठिकाणी होणार आहे, लहान मुलांच्या साहित्यावर चर्चा होणार आहे, रोज काही सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत, कार्यशाळा असणार आहेत, खूप गोष्टी. मी तुम्हाला नंबर ऑफ ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि आम्हाला सुद्धा हे पहिलं वर्ष असल्यामुळे जे जे आम्हाला असं व्हिज्युअलाइज झालं, त्यातनं सुचलं, त्यातनं बनवलंय. कदाचित ते परिपूर्ण नसेल, पण 2026 मध्ये मात्र ते एक पुण्याचा अट्रॅक्शन पॉइंट होईल अशा पद्धतीने आपण ते सगळे मिळून करू. आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य अशा विषयात खूप चांगलं असतं, बरोबर आहे की नाही? हे मनापासून सांगतोय, तुमचं सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळे हे अधिक चांगलं येईल. आणि पुण्याची ऍक्टिव्हिटी आहे, याच्यामध्ये बघा कुठल्याही प्रकारचं हे कोण करतंय याला महत्व नाही आहे, पण ही पुणेकरांसाठीच हे चांगलं व्यासपीठ आहे. आणि त्यामुळे आम्ही याला सगळ्या गोष्टी टाळतो, टिपिकल ज्या गोष्टी असतो ना त्या सगळ्या टाळून करण्याचा प्रयत्न सगळ्याच्यात करतो. त्यासाठी की कोण येतंय, कारण आपण मोफत ठेवलंय, असंही नको व्हायला की आपलं आहे त्या सगळ्याच्यात.
जसे तुम्ही म्हणलात की पूर्वीचे खेळ हे विटी दांडूसारखे असतील, गोट्यांसारखे असतील, ह्याला जास्त प्रोत्साहन करणं गरजेचं वाटतं का? मोबाईलवर मुलं जास्त अडकले त्यामुळंच.
म्हणून आम्ही त्याच्यात काय करणार आहोत, 13 प्रकारचे खेळ आहेत या सगळ्याच्यात, त्या खेळांची एक पुस्तिका पण देणार आहोत, सगळ्या मुलांना वाटणार आहोत. छोटीशी एक 6-7 पानी एक पुस्तिका केलेली आहे, या खेळांचं महत्व सांगणारी आणि खेळा कसं खेळायचं अशा अर्थाने एक इंग्रजी मराठीमध्ये एक पुस्तिका करतोय आपण दोन्ही भाषांमध्ये. माझ्या मनात आहे की ती पुस्तिका मुलांना आपण वाटावी, म्हणजे मग घरी गेल्यावर ती मुलं खेळतील आणि ते विकायला पण ठेवणार आहोत. विटी दांडू ठेवू, गोरा ठेवू, किंवा तुम्ही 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 शाळेत असताना होतं की नाही माहिती नाही, पण मी शाळेत असताना त्या गोळ्या मिळायच्या, गोळ्यातल्या चिंचा मिळायच्या, हा के बाल मिळायचे.
बुड्डी
अशा सगळ्या वस्तूंना एक छोटस एखाद्या लोटगाडी टाईप ठेवून तिथे मुलांना हे वस्तू विकायला पण ठेवणार.
चण्या मान्या.
हा.
चण्या मान्या.
हा, म्हणजे आता तेव्हा 5 पैशाला मिळायचं, आता 5 रुपयाला मिळायचं, इकडंच आहे. पण असं साहित्य पण तिथे मुलांना ठेवू.
आणि बायोस्कोप एक असायचं.
हा, ते पण असणार आहे.
हा.
सिनेमा बघायचो, सिनेमा असायचा, ते आहे, ते ठेवणार.
हो.
किती करणार आहे की त्यांच्याकडे जे काही हाऊस होल्डचे जेवढे नंबर्स आहे ना, त्यांचे जे SMS जातात ना, तर त्या माध्यमातूनही आपण हे पाठवणार आहोत. म्हणजे मग ज्या आईवडिलांना यायचं असेल मुलाला घेऊन, ते तिथे येऊ शकता अशा अर्थाने.
त्याच्यामध्ये मुलाला मग सांगितलं बुड्डी का बाल, भेळ, पाणीपुरी असे जे मुलांना आवडणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी असतात लहानपणी, त्या सगळे ते खाऊ.
वडापाव नक्की नसेल.
तेलकट मात्र त्याच्यामध्ये तिथे हा हेल्दी असतं फूड असेल त्याच्यामध्ये सगळे. आणि ते 10 स्टॉल आहेत त्याच्यामध्ये तिथे. आणि प्रत्यक्ष तिथे बुड्डीचे बालच बनवून तो देईल तिथे मुलांना, ते कसे बनतात ते पण कळेल मुलांना त्याच्यामध्ये. आणि सगळ्यांनी सरांनी सांगितल्यामुळे सगळ्यांनी जी मुलं व्हिजिट करणार आहेत त्यांना पुस्तक पण आपण जाताना सगळ्यांना भेट देणार आहोत. पण येणाऱ्या प्रत्येक मुलाला एक पुस्तक आपण त्याच्यामध्ये भेट देणार आहोत त्याच्यामध्ये. आणि पहिला महाराष्ट्रात हा पहिल्यांदाच उपक्रम होतोय असा कोणी महाराष्ट्रात, मी किती 40 वर्ष सांस्कृतिक क्षेत्रात काम करतोय, पण मग आम्ही सरांना विनंती केली की पुणे पुस्तक महोत्सव खूप पुण्यामध्ये मोठा झाला होता, तर सरांना म्हटलं आपण या दृष्टिकोनातून मुलांना काहीच मिळत नाही, सुट्ट्या याच्या निमित्ताने. आणि सर म्हणले पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल कसं करता येईल बघू, पण पहिला पायलट प्रोजेक्ट आहे की मुलांना आणि त्यांना सगळ्यांना सेफ येतील, पालकांना मिळेल. आणि हा सगळे 60-70 स्टॉल म्हणजे सरांनी सांगितलं आज प्रेस घेतोय, पण प्रेसच्या आधीच ऑलरेडी 60 स्टॉल आमचे गेलेत मुलांचे त्याच्यामध्ये. आणि बालभारतीपासून सगळ्या ज्या मोठ्या मुलांमध्ये करणाऱ्या ज्या बालसाहित्य संस्था आहेत त्या सगळ्या त्याच्यामध्ये सहभागी आहेत त्याच्यामध्ये. तिथे सर्व बालसाहित्यिक ज्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाले ते पण सगळे सहभागी होत आहेत त्याच्यामध्ये. आणि दुसरी प्रेस आपण घेणार आहोत, डिटेल जे कार्यक्रम आहेत तिथे स्टॉल आहे आणि तिथे विमानं कसे बनवू शकतात त्याची प्रात्यक्षिक तिथे देणार आहेत की मुलं छोटी छोटी विमानं कशी उडू शकतात त्याच्यामध्ये. आणि एक दीड तास ते मुलांबरोबर आता सध्या युद्ध चालू आहे आपल्याला माहिती आहे, तर विमानं कशा पद्धतीने हवेमध्ये उडतात काय कसं त्याचं पण तिथं प्रशिक्षण मुलांना त्या दिवशी 1 तास देणार आहेत मुलं. ते सदानंद काळे म्हणून साताऱ्याचे आमचे मित्र आहेत आणि खूप वर्ष ते ड्रोनमध्ये विमानं उडवतात आणि आता हे स्टॉलमध्ये ते येऊन त्याची माहिती देणार आहेत आपल्याला विमानाची त्याच्यामध्ये. ते हा, तज्ञच आहेत.
यातले तज्ञ आहेत. ड्रोन आणि या विषयातले काळे.
सदानंद काळे म्हणून.
तर मला असं वाटतं की हा काय तुमचा आमचा नाही, आपला सगळ्यांचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आपण सगळे मिळून याला यशस्वी करूया. तुमचं सगळ्यांचं सहकार्य असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या कल्पना आमच्यापर्यंत असू द्या, अशा प्रकारची एक अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुणे पुस्तक महोत्सव 2025 13 डिसेंबर ते 21 डिसेंबर होणार आहे. बहुतेक उद्या किंवा परवा, बहुतेक उद्यापासूनच त्याची स्टॉल बुकिंग सुरू होईल. त्याचं रितसर जाहिरात पण येईल शासकीय याच्यामध्ये आणि त्याचा आपण एक कर्टन रेझर प्रोग्राम पण मधल्या काळात करू. कारण गेल्या वर्षी असंच झालं होतं, पहिल्या 3 दिवसातच 450 स्टॉल आपले बुक झाले होते. त्यामुळे बऱ्याच चांगल्या लोकांना मिळाले. म्हणून या सेमेस्टरला की त्याची जाहिरात द्यायची, म्हणजे समजा 1000 लोकांचे आले तर त्यातल्या कुठल्या 700-800 लोकांना द्यायचे ते आपण ते करू शकतो. तर ते पण उद्यापासून सुरू होईल बहुतेक तसे.